मराठा समाज आरक्षणासाठी मुंबईकडे निघाला असताना आता धनगर समाज आक्रमक झाला असून येथे अकरा फेब्रुवारी इशारा मेळावा आयोजित करण्यात आलाय या मेळाव्यानंतरही सरकारने आरक्षणाविषयी निर्णय घेतल्यास सतरा फेब्रुवारी पासून आरक्षण दिंडी चौंडी येथून काढणार असून बावीस फेब्रुवारी रोजी मुंबईला येथे पोहचून आझाद मैदानावर आंदोलन केले जाणार असल्याची माहिती यशवंत सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब दोडदोले यांनी बीडमध्ये दिली वेळोवेळी आम्हाला दिलेले आश्वासन हे सगळे फसवे निघालेले आहेत राज्य सरकारला धनगर समाजाच्या वतीने हा शेवटचा इशारा देण्यासाठी अकरा फेब्रुवारी बीड येथे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी इशारा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे राज्यभरातील संपूर्ण धनगर समाज बीड येथे या क्रीडांगणावर जमणार आहे आणि राज्य सरकारला इशारा दे शेवटचा इशारा देणार आहे आणि जर राज्य सरकारने अकरा फेब्रुवारीच्या इशारा मेळाव्याचं अंमलबजावणी आमची नाही केली त्यावरील तर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींच्या जन्मभूमीपासून आरक्षण दिंडी हे आम्ही नियोजन केलेलं आहे आरक्षण दिंडी ही, ही सतरा तारखेला निघेल बावीस तारखेला आझाद मैदानावरती पोहोचेल आणि आझाद मैदानावरती यशवंत सेनेच्या वतीनं परत अमरणाला आम्ही बसणार आहोत आणि आरक्षण अंमलबजावणी झाल्याशिवाय राज्यातला धनगर समाज हा या राज्य सरकारला स्वस्त बसू देणार नाही ठीक आहे ओके